नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जुने येडूर, तालुका चिकोडी येथील रहिवासी कैलासवासी गुंडू धोंडीबा भंडारे, वय अठ्ठावन्न, यांचे शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. कैलासवासी भंडारे हे महाकाली शिक्षण संस्थेच्या माध्यमिक शाळा मोळवाड येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात अनेक वर्ष निष्ठेने सेवा बजावली. शिक्षक, विद्यार्थी व पालक वर्गात ते एक कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय आणि मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने शैक्षणिक क्षेत्रासह मोळवाड व येडूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस बी न्यूजसाठी येडूरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.